बघा, प्रामाणिकपणे शेतामध्ये काम करायला लागले. अक्का शेंगाचे वेल आणून द्यायला आणि मी तोडा लागले. एवढं इकडे एवढा ढीग मारून ठेवलाय. एवढ्या उन्हात, ऊन नाहीये म्हणजे आम्ही हे ह्याच्या आडाला असं बसून बसून शेंगा तोडायचे चाललेत. तुमच्या झाल्या का शेंगा काढून? ज्यांचे ज्यांचे शेत आहे त्यांचं वगैरे. कोल ह्याची दिवाळीची सुट्टी आहे ना ती मागं सरकते, ऊन लागाले. दिवाळीची सुट्टी आहे ना ती आमची संपली आहे, त्याच्यामुळे जायचं आहे आपल्याला उद्या कोल्हापूरला. तर त्याच्या अगोदर म्हटलं थोडीशी, कारण की मी हिला घेऊन गेलो होतो आकडीला, अक्काला गावी ना, तर तिची जबाबदारी होती शेंगा काढणं तिच्या शेतातली. म्हटलं उगाच, कारण की तिचे सासू सासरे वगैरे आहेत, त्याच्यामुळं मग उगाच तिला बोल नकोत ना, गावी गेली शेंगा राहिल्या. त्याच्यामुळं आज म्हटलं जेवढं होईल तेवढं शेंगा काढायच्या आणि मग उद्या कोल्हापूर, उद्या दुपारपर्यंत कोल्हापूरला यायचं. ह्या ना मी अजून शेंग एकही फोडलेली नाही आहे, कसली आहेत तर बघितले नाही. थांबा एक मिनटं, मला ह्या असं शेंगा फोडायलाच येत नाहीत. हां, हे ना व्हाईटवाले आहेत. पहिली शेंग खाल्ली मी, काढल्या भरपूर पण खाल्ली नव्हती, लक्षातच नव्हतं माझ्या खायची शेंग. झालं का तुमचं? कोणाकोणाचे शेत आहेत? सगळ्यांच्या शेंगा काढून झाल्या काय? आता सध्या शेंगाचा सीझन चालू आहे आणि आमच्या इकडे म्हणजे इकडच्या बाजूला शेंगा, कारण की ताईचं भात वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे तिच्या शेंगा, नाचना, परत बाकीचं काय काय असतं ते ते सीझन चालू आहे. आणि मम्मीकडे भाताचा सीझन चालू आहे, कारण की तिकडे भातं खूप आहेत, त्याच्यामुळे तिकडे तो सीझन चालू आहे. आणि आमच्या कोल्हापूरला फक्त खायचं सीझन चालू आहे, दुसरा काय नाही. उन्हात बसून बसून हे झाले, भारी वाटतंय पण एका जागेला बसून काम करायला. शेतकऱ्यांचा हाल शेतकऱ्याला माहीत, आपल्याला कधीतरी येऊन तेवढंच नखऱ्यानं शेंगा नाही तर काहीतरी काम करून जायला बरं वाटते. ताईला विचारा हाल का होते.
आमच्याकडे गावाकडे मम्मीकडे दिवसभर कामाला शेताकडे जातात. ताईकडे सकाळी पहाटे येतात, म्हणजे लवकर येतात सात वाजता आणि बारा वाजता घरी जातात, असं ह्यांच्याकडे आहे. म्हणजे उन्हाच्या उन्हाच्या वेळेला तिकडे घरी जातात. ह्या आईकडे लाल दाण्याच्या शेंगा होत्या, ह्या पांढऱ्या दाण्याच्या शेंगा आहेत. झाल्या बाबा, एक तरी ते हे असतं ते मधी घालायचं असतं ते एक तरी झालेलं आहे. मी ना आत्ता म्हणायला लागले एक दोन मिनटं नेट आहे इथं चांगलं शेतामध्ये, तर विचार करते की एक दोन पाच दोन पाच नाही एक पाच दहा मिनटं लाईव्ह घ्यावा म्हणून. काय करू, घेऊ का? तर बघूया नेटवर्कचं कसं होते बघते, ट्राय करते, म्हणजे तुम्हाला पण कळेलच. फेसबुक लाईव्ह हा, हे नाही यूट्यूब लाईव्ह नाही, फेसबुक लाईव्ह घेते का यूट्यूब लाईव्ह घेऊ? यूट्यूब लाईव्ह घेते आज, फेसबुक लाईव्ह बरेच दिवस झाले. अगं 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 टन्नकन फोन पलीकडे पडला. तर फे आता ना यूट्यूब लाईव्ह करून बघते ना जरासं कसं म्हणजे नेटवर्क तिथं सावली आहे. झालं, एक दोनच आहेत. तर ना इथलं आपलं सपलं आहे, इथलं सगळं, कारण ऊन यायला इथे, तर तिथं जायचं आहे आपल्याला, दुसरी दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. इथं दोनच वेल आहेत, हे एवढेच आहेत, ते तोडते आणि तिकडे जाते मग. चला बघूया, तिथंच गेल्यानंतर लाईव्ह घेते की.